जिल्हा परिषद अमरावतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी बुधवारी धारणी दौरा केला. अमरावतीत रुजू झाल्यानंतर पंडा यांचा हा प्रथम धारणीत दौरा होता. या दरम्यान धारणी उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या सभागृहामध्ये पंचायत समिती धारणी अंतर्गत येणारे सर्व ग्रामसेवक, जिल्हा परिषदेचा बांधकाम, ग्रामीण पाणीपुरवठा, सिंचन विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये प्रत्येक ग्रामसेवकाकडे किती प्रभारी ग्रामपंचायतचे पदभार आहेत याबाबत सविस्तर माहिती घेण्यात आली. तसेच धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये भविष्यात प्राधान्यक्रम बघून येणाऱ्या समस्यांवर उपाययोजना करण्याबाबत नियोजन करण्यात आले. याप्रसंगी धारणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश पाटील, सहाय्यक काळे, विस्तार अधिकारी भोजराज पवार, पंचायत विस्तार अधिकारी शेडाम, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे उपअभियंता ठाकरे, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता दीपेंद्र कोराटे, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष गोंडेकर व संपूर्ण ग्रामसेवक आवर्जून उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी पंडा यांनी बैठकीदरम्यान जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजनेवर भर देऊन तातडीने काम करण्याबाबत निर्देश दिले. तसेच पंचायत समिती अंतर्गत बांधण्यात आलेल्या शौचालयाची माहिती घेतली. हायमास्ट लाईट संबंधित माहिती पंडा यांनी घेतली नसून याबाबत माहिती घेण्याची विशेष गरज होती. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.